राम राम मंडळी, कसे आहात सगळे? चितळे आणि देसी मार्टचे जेवढे प्रोडक्ट्स मी त्या दिवशी तुम्हाला दाखवता आले त्या दिवशी दाखवले व्हिडिओमध्ये आणि तुम्ही खूप छान प्रतिसाद दिला मला युट्यूब, फेसबुक आणि इकडे चालतं ते टिकटॉकवरती. तर बऱ्याच लोकांचे मला क्वेश्चन्स होते की ज्योती, एक्झॅक्टली देसी मार्टमध्ये अशा कोणत्या कोणत्या गोष्टी मिळतात? तर मलाही बऱ्याच गोष्टी माहीत नव्हत्या, त्या आता मला समजल्या, तर तुम्हालाही मी त्या दाखवते. म्हणजे तुम्हालाही जर ऑर्डर करायचं असेल तर खाली दिलेल्या नंबरवरती तुम्ही ऑर्डर करू शकता. तो चितळ्यांचे अजून फ्रोझनवाले ज्या गोष्टी आहेत अ, त्या अजून आलेल्या नाही आहेत तिकडे, त्या एक्सपोर्ट होतीलच, घाबरू नका, गुढीपाडव्याच्या आधीच होतील. सो आता त्यांच्याकडे स्वीट्समध्ये बरंच काही आहे अवेलेबल, जसं करंजी आहे, कोकोनट बर्फी आहे, चकली आहे आणि मी चकली तिथे स्वतः ट्राय केलेली आहे, खूप छान आहे. ज्यांना ज्यांना बेसनचे लाडू आवडतात तेही आहे चितळ्यांचे आणि ॲक्च्युली खरंच क्वालिटी खूप छान आहे. बनाना चिप्सही इथे मिळतात. बऱ्याच लोकांची कंप्लेंट असते इकडे की अं, इकडचे बऱ्यापैकी काही चिप्स असतात जे लुलूमध्ये वगैरे मिळतात, ते कोकोनट ऑइलचे असतात, अं, तर ते ॲक्च्युली साऊथवरून येतात, त्याच्यामुळे ते तसे लागतात. पण आपला इंडियन फ्लेवर जर तुम्हाला टेस्ट करायचा असेल तर डेफिनेटली तुम्हाला देसी मार्टमध्ये मिळणार असते प्रोडक्ट्स. आणि अं, चितळ्यांचं मिक्स फ्रूट जॅम पण आहे, ठीक आहे, आणि स्ट्रॉबेरी जॅम पण आहे. आता स्ट्रॉबेरीचा सीझन पण चालू आहे. मी त्या दिवशी दाखवलेलं तुम्हाला राईस फ्लेक्स आणि हे असे छोटे छोटे न्यूट्री बार आहेत आणि हे खरंच खूप टेस्टी आहेत, हेल्दी आहेत. मुलांच्या टिफिनसाठी किंवा इन बिटवीन स्नॅक्ससाठी हा बेस्ट ऑप्शन आहे, तर नक्की ट्राय करा हा. आणि देसी मार्टचं सगळ्यात मस्त म्हणजे मला आवडणारी गोष्ट म्हणजे त्यांच्याकडे सगळी पीठही मिळतात, ठीक आहे. तर हे आहे आपलं गव्हाचं पीठ आणि ते प्रॉपर त्यांच्या चक्कीमध्ये इथेच बनलं जातं आणि गहू, तांदूळ, त्यांचे जे जे काही प्रोडक्ट्स आहेत ते स्पेशली इंडियावरून ते लोक आणतात. त्याच्यामुळे खरं सांगते, देसी मार्टचं पीठ एक नंबर आहे. आणि हे बेसनचं पीठ आहे, अं, मी तुम्हाला गव्हाचं पीठ दाखवलं. आणि सगळ्यात बेस्ट म्हणजे ज्वारीचं पीठही इकडे मिळतं. म्हणजे तुम्हाला आता भाकरी करायचं काही टेन्शन नाही, कारण की मी पण इंडियावरून भाकरीचं एक दोन किलो पीठ घेऊन येते, तर एक दोन किलो पीठ काय असं संपून जातं इमिडिएटली, लगेच. मग नंतर असं असतं की सणाला कधी कधी भाकऱ्या राहतच नाही. म्हणजे असं काही आपल्याला करायचं असेल स्पेशली काही व्हेज जेवण, त्याला भाकरीच मस्त चुरून खायला मजा येते. सो ह्या एक गोष्टी आहेत. आणि स्पेशली चितळेची भाकरवडी तीही इकडे मिळते. तर चितळेचे असे बरेचसे प्रोडक्ट्स आहेत जे आता येत आहेत, ऑन the way आहेत आणि तुम्हाला दिलेल्या खालच्या मी नंबरवरती नक्की कनेक्ट व्हा, म्हणजे तुम्ही त्यांच्या ग्रुपमध्ये ॲड व्हाल. तर त्याच्याबरोबर तुम्हाला अजून कोणत्या कोणत्या गोष्टी मिळणार त्या एक दाखवते. आणि मला देसी मार्टची एक गोष्ट खूप आवडली की ते आहे सातारकर गावातून, म्हणजे वाईला, तिथून ते काही अशा भाज्या आणतात ना जे होतात ना चवीच्या असतात. कारण मी जेव्हा भारतात जाते ना तेव्हा माझी आई जेव्हा पावट्याचं कालवण बनवते किंवा आम्ही अ, कुकरमध्ये <laughs> तुरीच्या अ, शेंगा असतात त्या मीठ टाकून आम्ही शिजवून खातो, ते खूप मिस करतो आम्ही. किंवा काटेरी आपली मस्त वांगी असतात, देशी वांगी, त्याची चव वेगळीच असते, मेथीची भाजी आणि अ, गावची आपल्या इकडचे प्रॉपर असे ऑर्गॅनिक असे छान पेरू जे गोड लागतात, तर तेही मिळतात देसी मार्टमध्ये. अळूची पानंही मिळतात. तर जेव्हा जेव्हा ते फ्रेश आठवड्याला त्यांचा इंडियावरून माल येतो इकडे. आणि मला ह्या गोष्टी सांगताना एवढं छान वाटतंय की ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला इकडे अवेलेबल आहेत. ओके, या आहेत तुरीच्या शेंगा. चला आता माझं तर काम झालं, कुकरमध्ये मी लावणार, मस्त मीठ टाकून खाणार पावटा, पावट्याची आमटी आणि भात मस्त खायचा, थोडंसं असं कूट वगैरे टाकायचं. आणि जर तुम्हाला सुक्या पावट्याची भाजी बनवायची असेल तर तीही बनवू शकता. आणि ह्याला ना मेन म्हणजे काय माहिती, हे गावावरून येते, त्याच्यामुळे आपल्याला टेन्शन नाहीये.
ही आहेत काटेरी वांगी. मस्त भरलं वांग करायचं. आमच्या ह्यांना थोडंसं प्रत्येक ह्याच्यामध्ये बटाटा लागतो, त्याच्यामुळे थोडंसं बटाटा टाकून करणार मी भरलं वांग. तर तुम्हाला अजून एक मस्त गोष्ट अशी दाखवायची आहे मला. सरबत एवढे चांगल्या चांगल्या क्वालिटीचे आणि वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या फ्लेवर्सचे आहेत. ओके, जसं ही जिंजर लेमन, पान शॉट, जिरा मसाला कोला. म्हणजे तुम्हाला तर पाहुणे आल्यानंतर आहे ना लिंबू सरबत बनवायचं टेन्शन नाहीये. त्या लोकांना आलं की डायरेक्ट त्यांच्या आवडीचा फ्लेवर द्यायचा, विचारायचा काला खट्टा. म्हणजे एवढे मस्त मस्त फ्लेवर आहेत ना. जामून ज्यूस, कोकम सिरप, कोकमचा ज्यूस पण आहे, आमला ज्यूस. उन्हाळ्यामध्ये आता मला वेगवेगळ्या प्रकारचे ज्यूस प्यायला ऑप्शन्स आहेत. आणि ॲक्च्युली इकडे उन्हाळा भरपूर असतो, तुम्हालाही माहिती आहे, म्हणजे चाळीस डिग्रीपर्यंत वगैरे जातो. तर त्यावेळी आपण असं काहीतरी म्हणजे कोल्ड्रिंक घेणार किंवा जे आपल्याला प्रॉपर भारतातले आलेले चांगले नॅचरल सोर्सवाले जे ज्युसेस आहेत ते इकडे अवेलेबल करून दिले देसी मार्टने. पेरू पेरू पण पाठवत आहेत ते. बरेच लोक असतात ना, त्यांना इकडचे पेरू नाही आवडत कोणत्या दुसऱ्याही ब्रँडमधले, कारण की ते पेरूचा प्रॉब्लेम काय होतो माहितीये का, ते ना असे चवच नसते त्यांना, माहित नाही काय, पण जे भारतातून येतात ना पेरू, त्याचं फ्रेग्रन्सच कळू शकतो ते आतमध्ये किती गोड असतील. आपल्याला ना आपल्या गावचं इकडे भाज्या, फळं ह्या सगळ्या गोष्टी मिळणार आहेत. तर देसी मार्टचा तुम्ही व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करा. अबुधाबीमधले तर बरेचसे माझे फॉलोअर्स आहेत जे डेली देसी मार्टमधून सगळ्या गोष्टी मागवतात, कारण त्यांनी मला कमेंट पण केली आहे. तर त्यांच्यासाठी पण हे सांगते की भाज्या वगैरे पण देसी मार्टमध्ये मिळतात. तर तुम्हाला असं कधी वाटलं की पावटा आहे, घेवडा किंवा अशी काटेरी वांगी ह्याची स्पेशली भाजी किंवा अळूची पानं वगैरे, आणि जे काही तुम्हाला असं वाटतं की ह्या सीझनमधल्या भाज्या आहेत की आपल्याला त्या मिळाल्याच पाहिजेत इकडे दुबईमध्ये किंवा अबुधाबी, शारजा, अजमान, जिथे पण हे लोक डिलिव्हरी, कसं आहे मला काही लोकांनी विचारलं की हे डेली बेसिसवरती देतात का, तर दुबईमध्ये तर डेली बेसिसवरती त्यांची दहा अकरा वाजेपर्यंत डिलिव्हरी होत असते रात्रीची, त्यामुळे काही त्याचं टेन्शन नाही आहे. पण जे लोक अजमान, शारजा, अबुधाबी इथे राहतात दुबई सोडून, तर त्या लोकांचं कसं आहे, ठरलेला डेज असतो त्याच दिवशी पूर्ण, म्हणजे समजा फॉर एक्झाम्पल एव्हरी फ्रायडे जर ते लोक अबुधाबीला डिलिव्हरी करत असतील तर तुमची जी काही लिस्ट असेल ती तुम्ही त्यांना व्हॉट्सअप करायची, तुम्हाला फ्रायडेला पूर्णपणे तुमची जी काही डिलिव्हरी असेल ते पोहोचेल. तर प्रत्येक सिटीसाठी त्यांनी एक एक दिवस ठेवलेला आहे, त्या दिवशी तुम्हाला ते लोक डिलिव्हरी करतात. जसं मी तुम्हाला लास्ट व्हिडिओमध्ये सांगितलं की त्यांच्या तीन ब्रांचेस आहेत इकडे, आता सध्या दुबईमध्येच ओपन केलेले आहेत. एक इंटरनॅशनल सिटीला आहे, एक मीना मार्केटमध्ये आहे, एक फुरजानमध्ये आहे. सो आपल्याला एक गोष्ट चांगली आहे की दुबईकरांना तर इमिडिएटली तुम्ही गाडी करून जावा, पटकन जाऊन सामान घ्या, मेट्रोने जावा, म्हणजे तुम्हाला फ्लेक्झिबिलिटी खूप आहे. म्हणजे लोक बाहेरच्या दुसऱ्या सिटीमध्ये राहतात त्यांना आठवड्यातून एकदाही त्यांचं सामान मिळणार, आणि जेव्हा पण त्यांच्याकडे फ्रेश भाज्या येतात आठवड्याला तेव्हा ते त्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती अपडेट करतात की ह्या या भाज्या आलेल्या आहेत. जर तुम्हाला त्या आवडत असतील, खायच्या असतील तर तुम्ही नक्की त्या कमेंट करून सांगा की तुम्हाला चार्जेस काय आहेत ह्या सगळ्या गोष्टींचे, तेही तुम्हाला त्या व्हॉट्सअप ग्रुपमध्येच कळेल. सो व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि कोण कोण दुबईतून अबुधाबी, शारजा, अजमान मला कुठून बघताय हा व्हिडिओ, जे युएई मध्ये राहतात स्पेशली, त्यांनी मला नक्की सांगा. लास्ट व्हिडिओमध्ये मला बऱ्याच लोकांनी कतार, कुवेतमधल्या लोकांनीही विचारलेलं की आमच्या इकडेही असं काहीतरी ओपन झालं तर बेस्ट आहे, कारण आम्हीही खूप मिस करतो आमच्या महाराष्ट्रातल्या भाज्या, कारण मी स्वतःही मिस करते, कारण की ओमानची मेथी खाऊन मी पण कंटाळलेली. मेथीची भाजी आहे, मी ॲक्च्युली सोलून वगैरे ठेवली आहे आणि आता त्याच्या मस्तपैकी मेथीच्या पुऱ्या बनवणार आहे मी.
कारण की मला स्पेशली पुरी खूप आवडते मेथीची. सो माझी तर सोय झाली आहे, तर तुमची पण सोय लवकर करून घ्या. देसी मार्टमधून चांगल्या चांगल्या गोष्टी मागवा आणि ज्या हेल्दी आहेत, ऑर्गॅनिक आहेत, आपल्या गावच्या आहेत. तर एक सातारकरला तर तुम्ही छान सपोर्ट करतच आहात, तर देसी मार्टलाही छान सपोर्ट करा. आणि आणि त्यांना तुम्ही अजून काही तुम्हाला अशा वाटतात की ज्या गोष्टी इकडे महाराष्ट्रातून आल्याच पाहिजेत, शेल्फ लाईफ पण खूप मॅटर करते की जरा जास्त दिवस असेल जेणेकरून ते लोकांपर्यंत पोहोचेल, अशा गोष्टी तुम्ही नक्की त्यांना सजेस्ट करा. त्यांचा नंबर मी दिलेला आहे. म्हणजे लोकांकडून जेवढ्या प्रतिक्रिया चांगल्या येतील तेवढं ते जास्त करून प्रोडक्ट्स इकडे आणतील आणि ते इकडे तुमच्यापर्यंत पोहोचवतील. सो देसी मार्टला आपण सगळ्यांनी मिळून सपोर्ट करूया, कारण की हे मराठी लोकांसाठी खूप बेस्ट गोष्ट आहे की आपले इंडियन प्रोडक्ट्स इथपर्यंत येत आहेत, आपल्या मातीतले प्रोडक्ट इथपर्यंत येत आहेत. सो माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. खरंच.